नमस्कार मित्रांनो, Marathi Update YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मुले त्यांच्या निरागसतेने कोणाचेही मन जिंकतात. असे अनेक बालकलाकार आहेत ज्यांनी चित्रपट आणि टीव्ही शोमध्ये काम करूनही स्वतःचे नाव कमावले. तर एकेकाळी बालकलाकार म्हणून प्रसिद्ध असलेले हे स्टार्स अचानक कुठे गायब झाले याविषयी आपण जाणून घेऊया. हुजान खोदाईजी. अनिल कपूर आणि श्रीदेवी यांचा मिस्टर इंडिया हा चित्रपट सुपरहिट ठरला. या चित्रपटात अशा मुलांचा समावेश होता ज्यांनी प्रेक्षकांवर लक्षणीय प्रभाव पाडला. तथापि टीना नावाच्या एका तरुणीने तिच्या निरागसतेने प्रेक्षकांची मने जिंकली. चित्रपटात टीनाचा बॉम्बस्फोटात मृत्यू होतो. अभिनेत्री हुजान खोदाईजीने ही भूमिका साकारली होती. या चित्रपटानंतर हुजान इतर कोणत्याही चित्रपटात दिसली नाही. मिळालेल्या माहितीनुसार ती आता मार्केटिंग क्षेत्रात सक्रिय आहे. ती इंस्टाग्रामवर सक्रिय आहे, परंतु तिचे अकाउंट खाजगी आहे. सना सईद. कुछ कुछ होता है चित्रपटातील राणी मुखर्जी आणि शाहरुख खानची निष्पाप मुलगी आठवते का? सना सईदने ही भूमिका साकारली होती. चित्रपटात तिचे नाव अंजली होते. आता सना प्रसिद्धीपासून दूर आहे. तथापि ती सोशल मीडियावर सक्रिय राहते आणि इंस्टाग्रामवर स्वतःचे ग्लॅमरस फोटो शेअर करत असते. झनक शुक्ला. कल हो ना हो या चित्रपटात प्रीती झिंटाच्या धाकट्या बहिणीची भूमिका करणारी प्यारीची मुलगी आठवते का? हो, तीच मुलगी जिने करिश्मा का करिश्मा या मालिकेत रोबोटची भूमिका करून खूप लक्ष वेधले होते. आपण झनक शुक्लाबद्दल बोलत आहोत. आता झनक देखील प्रसिद्धीपासून दूर आहे. तथापि ती इंस्टाग्रामवर खूप सक्रिय राहते. झनक तिच्या वैवाहिक जीवनाचा आनंद घेत आहे. परजान दस्तूर. करण जोहरच्या कुछ कुछ होता है चित्रपटातील तो लहान मुलगा आठवतो का, जो पगडी घालून तारे मोजत होता? त्याने त्याच्या निरागसतेने मने जिंकली. त्याने त्याच्या निरागसतेने मने जिंकली. तो अनेक जाहिरातींमध्येही दिसला. परजानने ब्रेक के बाद आणि सिकंदर सारख्या चित्रपटांमध्येही काम केले. सध्या तो देखील अज्ञात आहे. दर्शित सफारी. 2007 मध्ये दर्शील सफारीने तारे जमीन पर या चित्रपटात एका मुलाची भूमिका केली होती. त्याने त्याच्या अभिनयाने प्रेक्षकांना मोहित केले. त्यानंतर त्याने जाहिरातींद्वारे पैसे कमावले. त्याने दीपा मेहता यांच्या 2012 मध्ये आलेल्या मिडनाईट चिल्ड्रन या चित्रपटात काम केले. तो आता सापेक्ष अस्पष्टतेचे जीवन जगतो. हे आहे एकेकाळी बालकलाकार म्हणून प्रसिद्ध असलेले बालकलाकार. तर यापैकी तुमचा आवडता बालकलाकार कोणता? खाली कमेंट करून नक्की कळवा.